ठरलं तर मग या मालिकेच्या 9 मार्चच्या भागामध्ये मधुभाऊंवरती अटॅक करण्यासाठी महिपतने गुंड पाठवून त्यांच्याकडून चिठ्ठी लिहून घेऊन मारण्याचा जो प्रयत्न केला, पण आयत्या वेळेला सायली, अर्जुन आणि कुसुम या तिघांनी येऊन हा प्रयत्न हाणून पाडलाय आणि मग मधुभाऊंना सेफ ठिकाणी हलवलंय. हे सगळं कसं घडलंय, काय घडलंय, महिपतचा प्लॅन कसा उघडकीला आला, सायली अर्जुन अचानकपणे कसे तिकडे पोहोचले, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. इकडे बराच वेळ झाला तरी अर्जुन आणि सायली दोघंही घरी आलेले नसतात. कल्पना आणि आता प्रतापला खूप काळजी वाटत असते. त्यावरती कल्पना म्हणते, बघा तुम्ही आता काही थांबू नका, पहिले सायलीला तरी फोन करून विचारा की नक्की काय झालंय ते, अर्जुन कोर्टात तरी पोहोचलाय का आणि घरी यायला निघालाय का. यावरती आता प्रताप म्हणतो, हे बघ कल्पना, तू पॅनिक होऊ नकोस, मी ताबडतोब फोन लावतो. असं म्हणत प्रताप आता सायलीला फोन लावायला काढणार, तितक्यात अर्जुन आणि सायली घरी आलेले बघून कल्पना चिडते आणि काय चाललंय तुझं, साधा एक फोन करता नाही का तुला आला? यावरती अर्जुन म्हणतो, मम्मा माझा फोन न बंद पडला होता. यावरती कल्पना म्हणते, अख्ख्या जगातले सगळे फोन बंद पडले होते का, तुला मला एक साधा कॉल नाही करता आला? अर्जुन मला हे तुझं वागणं काही पटलेलं नाहीये हं. यावरती अर्जुन म्हणतो, मम्मा मी रात्रभर घरी नव्हतो आलो म्हणून तू रात्रभर झोपली नव्हतीस का? यावरती कल्पना डोळे चुकवत म्हणते, नाही नाही, मी कशाला हे सगळं करू, मला हे करण्याची काहीच गरज नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, मम्मा तुला खोटं पण बोलता येत नाहीये. यावरती कल्पना म्हणते, हे बघ आम्हाला काही तुझी इतकी चिंता करण्याची गरज नाही, तू आता मोठा आहेस, तुला जे काही वाटतं ना ते करण्यासाठी तू समर्थ आहेस आणि त्यामुळे तुझी काही चिंता वगैरे आम्हाला वाटत नाहीये. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, हे बघ मला ना ऑलरेडी माझ्या बायकोने सांगितलंय की काल रात्री तुम्ही दोघं जण माझ्या काळजीमध्ये झोपला नव्हतात, सतत माझी काळजी करत होतात, सतत माझ्याबद्दल विचारत होतात, त्यामुळे आता लपवून काहीच उपयोग नाहीये. असं म्हटल्यावरती आता तो सायलीकडे बघतो आणि सायली डोक्याला हात लावते. जे सांगायचं नाही तेच सांगितल्यामुळे आता इकडे सायली अर्जुनवरती खूपच चिडलेली असते आणि ती डोक्याला हात लावून बसते. त्यानंतर मग आता इकडे महिपतने ती चिठ्ठी लिहून पूर्ण केलेली असते आणि आता त्या चिठ्ठीवरती सही घ्यायची मधुभाऊंची बाकी असते. महिपत म्हणतो, हे घ्या, त्याच्या माणसांना बोलवतो, या चिठ्ठीवरती मधुकर पाटलाची सही घ्यायची, तो चिठ्ठीचा कागद आपल्या घरी आणायचा, चिठ्ठीचा कागद आणल्यावरती ताबडतोब त्याचा खेळ खतम करायचा आणि आता त्याला मारून टाकायचं, आत्महत्या वाटली पाहिजे अशा पद्धतीने. असं म्हणत तो आपल्या माणसांना ती चिठ्ठी घेऊन पाठवतो. पण मूर्ख महिपतला ही अक्कल नसते. मधुभाऊंची सही जरी घेतली असली तरी त्याच्यावरचं अक्षर हे पूर्णपणे महिपतचं असतं, पण संतापाच्या भरामध्ये त्याला बाकी काही सुचत नसतं. काही झालं तरी मधुभाऊंना मारून माझ्या मुलीला सोडवणं हा एक आणि एकच त्याच्यासमोर आता पर्याय असतो.
आणि त्यामुळे रागाच्या भरात तो सगळं देऊन टाकतो चिठ्ठी. आणि आता इकडे प्रिया म्हणायला लागते, म्हणजे अण्णा सर, आपलं काम होईल ना व्यवस्थित, म्हणजे ह्या प्लॅन वर्कआउट होईल ना, नाहीतर? यावरती महिपत चिडतो, नाहीतर काय नाहीतर, तुला कोणी सांगितलं प्लॅन होणार नाही वर्कआउट? हा प्लॅन वर्कआउट होणार म्हणजे होणार. काही झालं तरी मी माझ्या साक्षीला असं जेलमध्ये अडकवू शकत नाही, त्यामुळे साक्षीला मला सोडवायलाच पाहिजे. इकडे तोपर्यंत सायली अर्जुनला सकाळी उठवते. अर्जुन म्हणतो, काय बायको, काल कसा काय दिवस गेला? सायली म्हणते, सर कोर्टामध्ये इतका छान दिवस गेला ना. यावरती अर्जुन म्हणतो, मग त्यासाठी मला काही ट्रीट देणार की नाही? काल मधुभाऊंना कोर्टामध्ये मी असं निर्दोष सिद्ध केलंय ना. यावरती सायली म्हणते, हो तर तुम्हाला ट्रीट मिळणारच आहे. अर्जुन म्हणतो, कधी, कुठे? यावरती सायली सांगते, चला आज तुम्हाला मी खाली ट्रीट देणार. असं म्हणत दोघं जण खाली येतात आणि किचनमध्ये दोघं मिळून छानपैकी काहीतरी बनवतात. आणि सायली सांगते, आज पाककलेमध्ये निपुण असलेला माझा नवरा आणि मी, आम्ही दोघं मिळून छानपैकी पाककला बनवणार. अर्जुन म्हणतो, पाककला? त्यावरती सायली आता किचन ॲप्रन आणून अर्जुनच्या गळ्यात घालते. त्यावरती अर्जुन म्हणतो, अच्छा कुकिंग करायचं आहे का, काय करायचंय कुकिंग सांगा बरं मला. असं म्हटल्यावरती सायली आता अर्जुनला काय कुकिंग करायचं हे सांगते आणि दोघं जण मिळून छानपैकी कुकिंग करायला लागतात आणि काहीतरी स्पेशल डिश बनते आणि दोघं जण ती घेऊन पुन्हा आपल्या बेडरूममध्ये येतात. सायली आणि अर्जुन बेडरूममध्ये येऊन छानपैकी आता त्यांनी मुगडाळीचे अप्पे बनवलेले असतात ते खायला लागतात. त्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, खरंच माझी बायको सुपर डुपर छान आता ही डिश बनवलेली आहे. माझी बायको नुसती सुपर नाही तर सुपर डुपर शेफ आहे. पण हे इतक्याच वरती भागवणार का तुम्ही मला? काही स्पेशल माझ्यासाठी बनवणार नाही का? यावरती सायली म्हणते, हो तर बनवणारच ना. यावरती अर्जुन म्हणतो, हे तर आपण दोघांनी मिळून बनवलंय, मग माझ्यासाठी काहीतरी स्पेशल तर आज बनलंच पाहिजे. सायली म्हणते, हो तुमच्यासाठी स्पेशल आज मी बनवलंय. असं म्हणत सायली जाऊन आता एक छानपैकी कोल्ड्रिंक घेऊन येते आणि म्हणते, अर्जुन सर हे कसं आहे? अर्जुन म्हणतो, एकदम फॅन्टास्टिक. आणि आता यावरती सायली म्हणते, मोहितो आहे हे. यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही बनवलत ना, काहीही असेल तरी माझ्यासाठी ते खूपच छान आहे. असं म्हणत आता दोघं जण छानपैकी आता ते प्यायला लागतात, एन्जॉय करतात, चिअर्स करतात आणि आता दोघं जण ते ड्रिंक्स पितात. आणि त्याच वेळेला सायली अर्जुनला सांगते की कसं आहे, आपण मधुभाऊंना भेटायला जाऊया. आणि दोघं जण मधुभाऊंना भेटायला निघतात. इकडे तोपर्यंत मधुभाऊ आपल्या घरी जायला निघाले, काही सामान घेऊन ते घरी जायला निघालेले असताना इकडे मधुभाऊंना साधारणपणे लक्षात येतं की कोणीतरी आपला पाठलाग करते आणि त्यामुळे मधुभाऊ धावत पळत धावत पळत आता घरी जायला निघतात. आणि ते विचार करायला लागतात, काय आहेत ही लोक, ही का माझा पाठलाग करतायत? माझ्याकडे ना चोरण्यासाठी सामान ना पैसे, मग माझा पाठलाग करून ह्यांना काय मिळणार? पण मधुभाऊंना संशय येतो, काहीतरी सस्पिशियस आहे आणि मधुभाऊ धावत पळत घर गाठण्याचा प्रयत्न करतात. ऊन खूप असतं, त्यांना चक्कर येत असते, त्यांना चालण्यासाठी खूप त्रास होत असतो, पण मधुभाऊंना धावत पळत घर गाठणं गरजेचं असतं, म्हणून जनता चाळीच्या दिशेने धावत पळत ते निघालेले असतात. हे सगळं चालू असताना आता इकडे गुंड अधिकच जोरामध्ये त्यांचा पाठलाग करायला लागतात. मग मधुभाऊंच्या लक्षात येतं, नाही नाही, आपल्याला काहीतरी धोका आहे. काय धोका असू शकतो? ही महिपतची माणसं असू शकतात का? असा विचार करत आता लगेचच मधुभाऊ आपला स्पीड वाढवतात आणि स्पीड वाढवून ताबडतोब घरी निघण्यासाठी ते जातात. आणि आता ते गुंड सुद्धा मधुभाऊंचा पाठलाग करतात. तिथल्या तिथे ते गुंड मधुभाऊंना पकडून सही घेऊन मारू शकत असतात, पण तो रस्ता माणसांनी भरलेला असतो आणि त्यामुळे त्या गुंडांना अचानकपणे तिथे मधुभाऊंवरती हल्ला वगैरे काहीच करता येत नाही आणि त्यामुळे मग आता ते मधुभाऊंच्या चाळीपर्यंत त्यांच्या घरी त्यांचा पाठलाग करत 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 निघतात. इकडे तोपर्यंत अर्जुन आणि सायली कारमध्ये बसून मधुभाऊंना भेटायला जातात. यावरती सायली म्हणते, खरं सांगू का तर कालच मला मधुभाऊंसोबत खूप काही गप्पा मारायच्या होत्या, पण काल आई बाबा घरी खूप काळजी करत होते ना, आणि त्यामुळे त्यांना आता हे करणं गरजेचं होतं, त्यांना येऊन भेटणं गरजेचं होतं, त्यांना सांगणं गरजेचं होतं की तुम्ही आलेला आहात आणि सेफ आहात. म्हणून मी तिकडे मधुभाऊंच्या सोबत काही बोलत थांबले नाही आणि ताबडतोब घरी निघाले. म्हणूनच आज आता मधुभाऊंना भेटून त्यांच्याशी खूप साऱ्या गप्पा मारायच्या आहेत आणि आपण आज जाऊया. यावरती अर्जुन म्हणतो, ज्या वेळेला तुम्ही मधुभाऊंकडे जाण्याचा प्लॅन केलात ना, त्याच वेळेला मला समजलं की आज मधुभाऊंसोबत गप्पा मारण्याचा तुमचा मूड आहे. काही काळजी करू नका, आज मी खूप वेळ काढून आलेलो आहे, तुम्ही मधुभाऊंकडे बसू शकता. असं म्हणत दोघं जण मधुभाऊंकडे चालले असताना इकडे सायली अर्जुनला कार थांबवायला सांगते. अर्जुन कार थांबवतो आणि त्यावरती सायली सांगायला लागते, 2 मिनिटात मी आले. सायली कारमधून उतरते आणि आता काहीतरी खाऊ घेऊन पुन्हा एकदा कारमध्ये येते. त्यावरती अर्जुन म्हणतो, कुठे गेला होतात तुम्ही? आता सायली सांगायला लागते, अहो मी माझ्या माहेरी चालले ना, मग माहेरी काहीतरी खाऊन यायला पाहिजे ना, म्हणून कुसुमताईला आवडतात म्हणून आता मी जिलेबी आणि मधुभाऊंना आवडतो म्हणून ढोकळा. अर्जुन म्हणतो, ग्रेट आहात तुम्ही. असं म्हणत मग खाऊ घेऊन दोघं जण आता मधुभाऊंच्या इकडे जायला निघतात. ज्या वेळेला दोघं जण मधुभाऊंच्या इथे निघतात तोपर्यंत मधुभाऊ आपल्या जनता चाळीपर्यंत कसे तरी धापा टाकत टाकत पोहोचलेले असतात आणि आपल्या माणसांच्यात आल्यावरती मधुभाऊंना जरा तरी बरं वाटतं की ह्या गुंड आता डायरेक्ट काही आपल्या घरामध्ये घुसणार नाहीत. पण मधुभाऊंचा हा अंदाज फोल ठरतो. इकडे मधुभाऊ धावत पळत धावत पळत जनता चाळीच्या दिशेने एंटर करतात आणि आपल्या रूमच्या दिशेने येतात. इकडे सायली आता खाऊ घेऊन येते. अर्जुन म्हणतो, अजून काही घ्यायचं आहे का रस्त्यामध्ये थांबून की डायरेक्ट घरी जायचं आहे? सायली म्हणते, नाही, त्या दोघांसाठी हे पुरेसं आहे, आता आपण निघूया. असं म्हणत दोघं जण जनता चाळीच्या दिशेने निघतात. तोपर्यंत कुसुम सुद्धा भाजी आणण्यासाठी बाहेर गेलेली असते, ती पण त्याच दरम्यान घरी यायला निघालेली असते. आता हे दोघं जण आणि तिकडून कुसुम तिघही जण ॲट अ टाइम जनता चाळीच्या दिशेने निघतात. तोपर्यंत मधुभाऊ आपल्या रूममध्ये येतात आणि रूममध्ये येऊन रूमचं दार बंद करून धापा टाकायला लागतात आणि मनामध्ये विचार करायला लागतात, कोण होती ही माणसं, काय करण्यासाठी आली होती ही माणसं, नक्की आपल्याला का मारायला आली होती? मधुभाऊ विचारच करत बसतात. महिपत शिकरेची जरी माणसं असली तरी ती मारतील का आपल्याला? आपल्याला मारून ह्यांना काय मिळणार आहे? मधुभाऊंना अजूनही महिपत शिकरेचा प्लॅन काही कळलेला नसतो की कशासाठी महिपत शिकरेने ही माणसं पाठवली. आणि मधुभाऊ दार बंद करून आता आपण आपल्या घरात सेफ आहोत असा विचार करत बसलेले असताना इकडे गुंड बाहेर थांबतात आणि आता दुसरा गुंड म्हणतो, ह्याला तिथेच गाठून मारायला पाहिजे होतं काय रे? यावरती तो म्हणतो, अरे नुसतं मारून चालणार नाहीये ना, आपल्याला सही घ्यायची आहे त्याच्यावरती. मग तिथे सगळी चार लोक होती, त्या लोकांनी पाहिलं असतं तर गोंधळ झाला असता ना, म्हणून तिकडे नाही, उलट त्याच्या घरात घुसून मारणं आपल्याला सोपं आहे रे, कोणी बघायला नाहीये आपल्याला. असं म्हटल्यावरती मग आता ते सांगतात, ठीक आहे मग चला आपण त्यांच्या घरात जाऊया, घरात घुसूनच त्यांना आपण मारूया. असं म्हणत आता ते गुंड घरामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून डायरेक्ट घरात घुसून मधुभाऊंच्या पेपरवरती सही पण घेता येईल आणि सही झाल्यानंतर मग मधुभाऊंना मारून सुद्धा टाकता येईल. असं म्हणत दोघं जण आता तिकडे आत जायला निघतात. मधुभाऊ दाराच्या दिशेने गच्च दार बंद करून बसलेले असतात. ज्या वेळेला मधुभाऊ दार बंद करून दाराला अडून बसलेले असतात त्याच वेळेला आता ते गुंड आतमध्ये येतात आणि आता दाराला धक्का द्यायला लागतात. मधुभाऊ हादरतात आणि आता मधुभाऊ या सगळ्यामध्ये स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत असतात, पण ते गुंड काही मधुभाऊंना चान्सच देत नाहीत कुठच्याही गोष्टीचा आणि ते आता मधुभाऊंना ढकल ढकल ढकलतात. ढकलल्यावरती मधुभाऊ आता इकडे पुढे पडतात आणि समोरच्या कपाटावरती त्यांचं डोकं आपट. दोन गुंडांची ताकद मधुभाऊंच्या पुढे आता खूप जास्त पडलेली असते, त्यामुळे मधुभाऊंना या सगळ्यामध्ये काहीच करता येत नसतं, स्वतःला वाचवता सुद्धा येत नसतं. आणि त्याच वेळेला आता मधुभाऊ पुढे पडल्यावरती ते गुंड आत येतात. मधुभाऊ म्हणतात, काय हवे तुम्हाला, का मारताय मला तुम्ही, काय हवे तुम्हाला? असं म्हणत मधुभाऊ चौकशी करायला लागतात. ते गुंड मधुभाऊंचं एक गुंड तोंड बंद करतो आणि दुसरा गुंड डोक्यावरती बंदूक ताणतो. बंदूक ताणून तो आता सांगायला लागतो, मधुभाऊ, तुम्ही काय करायला केलात ते आता आम्हाला कळलेलं आहे. त्या साक्षी शिकरेला तुम्ही अडकवण्याचा प्रयत्न केलात आणि तुम्ही या सगळ्यातून सुटण्याचा प्रयत्न केलात. मधुभाऊ सांगण्याचा प्रयत्न करतात, पण तिनेच तर खून केलाय, पण गुंड काही ऐकत नाहीत. हे बघे म्हाताऱ्या, स्वतःला आता जर का इथून सेफपणे आमच्या तावडीतून सोडवायचं असेल तर या पेपरवरती सह्या कर. मधुभाऊ म्हणतात, कोणते पेपर, कसले पेपर आणि असं धाक धपटशाहीने तुम्ही सही घ्यायला नाही येऊ शकत, मी नाही सही करणार. मधुभाऊ प्रतिकार करायला लागतात, पण तोपर्यंत हे लोक आता मधुभाऊंना मारून हे करून पहिले आत्ताच्या आत्ता तुम्ही आम्हाला सही द्या. मधुभाऊ म्हणतात, माझा जीव गेला तरी चालेल पण मी सही देणार नाही. आता जीव गेला तरी चालेल म्हटल्यावरती ते अजूनच पेटून उठतात आणि ठीक आहे म्हाताऱ्या, मग तुझा जीव तुला प्रिय नसेल ना तर तुझा जीवच गेला पाहिजे मग, असं म्हणत ते आता मधुभाऊंना बंदूक लावतात आणि आता गळा दाबायला लागतात. मधुभाऊंना म्हणतात, जर तुम्ही सही केलीत तर आम्ही तुम्हाला जिवंत सोडू. मधुभाऊ सुद्धा हट्टाला पेटतात, काही झालं तरी मी सही करणार नाहीये. पण आता त्या गुंडांच्या पुढे मधुभाऊंचं काहीच चालत नाही. ते गुंड कानावरती आता बंदूक ठेवतात आणि पुढची धमकी देतात, जर का तू सही केली नाहीस तर या सगळ्यामध्ये आता मी लगेचच तुझी ती लेक आहे ना सायली, तिला जाऊन गाठतो आणि तिची पण हीच अवस्था करतो. आणि आता लगेचच मधुभाऊ म्हणतात, नाही नाही, माझ्या साऊ बाळाला अजिबात काही करू नका, मी सही करायला तयार आहे. सायलीची धमकी दिल्यामुळे आता मधुभाऊंचा सगळा सगळा जो काही प्रतिकार असतो तो गळून पडतो, कारण माझ्यामुळे सायलीला आधीच खूप दुःख भोगावं लागलेलं आहे आणि त्यानंतर माझ्यामुळे आता हे दुःख नको म्हणून मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता माघार घेतात आणि आता सही करून पटकन टाकायला मोकळे होतात. आणि त्यामुळे आता इकडे मधुभाऊंची हारच झालेली असते एक प्रकारे. मधुभाऊंनी सही केल्यावरती त्या गुंडांचं अर्ध काम झालेलं असतं आणि आता अर्ध काम बाकी असतं ते म्हणजे मधुभाऊंना मारून टाकणं. त्यावरती गुंड सांगतात, हे बघ, ही चिठ्ठी खिशात ठेव, ही चिठ्ठी आपण शेटकडे द्यायची आहे आणि या सगळ्यामध्ये आता याला मारून टाकायचं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे मधुभाऊंचा गळा आवळला जातो. दुसरा माणूस एक गळा आवळतो आणि दुसरा आवाज येणार नाही अशा पद्धतीने त्यांचं तोंड धरून ठेवतो, जेणेकरून चाळीतल्या लोकांना बाहेर कळायला नको. दोघं जण मधुभाऊंवरती खूप ताकदीने आता इकडे हल्ला करत असतात. मधुभाऊंची ताकद खूप कमी पडते आणि त्यांना या सगळ्यामध्ये आता प्रतिकार करणं सुद्धा कठीण जात असतं. म्हातारे मधुभाऊ बिचारे हातपाय आता झाडत असतात, सोडा सोडा असं बोलण्याचा प्रयत्न करत असतात, पण तोंडातून एकही शब्द फुटत नसतो. त्याच वेळेला नेमकी आता भाजी आणायला गेलेली कुसुम ही आता घरी येते. कुसुम घरी आल्यावरती ती सांगते, ए कोण आहात तुम्ही, इथे काय करताय, सोडा सोडा, कोण आहात तुम्ही. कुसुम आता त्या दोघांना प्रतिकार करायला लागते. त्यातल्या एका डोक्यावरती मारते आणि डोक्यावरती मारून आता बाजूला हो बाजूला हो असं म्हणण्याचा प्रयत्न करते, पण तो गुंड कुसुमच्या पेक्षा डबल ताकदीचा असल्यामुळे कुसुमची ताकद इथेच फिकी पडते आणि त्याच वेळेला तो कुसुमला एका बाजूला ढकलतो आणि आता मधुभाऊंचा गळा आवळायला लागतो. हे सगळं होत असताना आता कुसुम विचार करते, चाळकऱ्यांना मी आता मदतीला बोलवते. जोपर्यंत चाळकरी माझ्या मदतीला येत नाही तोपर्यंत आता काही खरं नाही. या गुंडांचा सामना करणं हे माझ्या एकटीचं काम नाहीये असं म्हणत कुसुम आता वाचवा वाचवा, मधुभाऊंवरती हल्ला झालाय, मधुभाऊंवरती हल्ला झालाय असं आता ओरडायला लागते. मधुभाऊ बिचारे एका हाताने त्याला सोडवण्याचा प्रयत्न करतात. नेमके अर्जुन आणि सायली त्याच वेळेला चाळीमध्ये एंटर करतात आणि त्यावेळेला सायली आता कुसुमचा आवाज ऐकते. अर्जुन सर, हा तर कुसुमताईचा आवाज आहे, आपल्याला लवकर जायला पाहिजे, काहीतरी संकट आलंय असं दिसतंय. मग दोघं जण धावत पळत आता रूमच्या दिशेने निघतात. इकडे कुसुम आणि मधुभाऊ हे दोघं जण आता त्या गुंडांशी स्ट्रगल करत असतात. फायनली मधुभाऊंची शुद्ध हरपते आणि मधुभाऊ बेशुद्ध पडतात. एकटी कुसुम त्या दोघांना अजिबात पुरी पडू शकत असते, तरी सुद्धा मारणाऱ्या मधुभाऊंना वाचवण्यासाठी कुसुम जीवाचं रान करत असते. तितक्यात अर्जुन सायली धावत पळत तिकडे पोचतात. कुसुमताई, कुसुमताई, कोण आहेत ही लोक असं आता अर्जुनला पाहिल्यावरती ते दोघं जण खिडकीमधून उडी मारून निघतात. मग आता इकडे अर्जुन त्यांच्या मागावरती येतो आणि त्यांना पकडण्याचा प्रयत्न करायला लागतो. तोपर्यंत कुसुम आणि सायली या दोघी जणी आता मधुभाऊंना शुद्धीवरती आणण्याचं काम करत असतात. पण तोपर्यंत आता इकडे ते गुंड पळून जात असतात. अर्जुन धावत धावत त्यांच्या मागावरती येतो, त्या दोघांनाही पकडतो, बेदम मारायला लागतो. ज्या वेळेला तो दोघांना मारायला लागतो त्यावेळेला आता अजून दोन गुंड येतात, अर्जुनवरती हल्ला करतात. ते गुंड बाहेर टपूनच बसलेले असतात, कारण ते दोघंच नसतात, 7-8 जण असतात. आणि मग ते अर्जुनवरती हल्ला करतात, अर्जुनला एका साईडला ढकलतात आणि त्यानंतर ते तिकडून पळून जातात. इकडे मधुभाऊंना शुद्धीवरती आणून त्यांना साखर पाणी देण्यात येतं आणि आता इकडे अर्जुन ते गुंड गेल्यामुळे पुन्हा एकदा रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती अर्जुन म्हणतो, मधुभाऊ कोण होते ते लोक, तुमच्या जीवावरती का उठले होते? यावरती कुसुम म्हणते, काहीच कळत नाही, मी मार्केटमध्ये गेले होते, मधुभाऊ सुद्धा बाहेर गेले होते, मधुभाऊ कोण होते ते लोक? अर्जुन म्हणतो, आणि मधुभाऊंचा जीव घेऊन त्यांना काय मिळणार असं आता अर्जुनला प्रश्न पडतो. त्याच वेळेला मधुभाऊ सांगायला लागतात, चिठ्ठी घेऊन आले होते ते. त्यावरती अर्जुन म्हणतो, चिठ्ठी? कसली चिठ्ठी, काय लिहिलं होतं? मधुभाऊ सांगायला लागतात, चिठ्ठी ना, त्या चिठ्ठीत नीटसं काही लिहिलेलं मला दिसलं नाही, पण त्याच्यामध्ये असं होतं की मी मधुकर पाटील, मी विलासचा खून केलाय, पण मुद्दामच विलासच्या खुनाचा आरोप साक्षी शिकरेवर टाकलाय आणि ते माझ्या मनाला पटत नाही म्हणून मी असं काहीतरी होतं. अर्जुन म्हणतो, अच्छा, म्हणजे तुमच्याकडून सुसाईड नोटवरती सही करण्यात तुम्हाला मारण्याचा प्लॅन होता. नाही नाही मधुभाऊ, हे सगळं खूप डेंजर आहे. महिपत शिकरे कोणत्याही थराला जाऊ शकतो, म्हणजे त्याने आता साक्षीला सोडवण्यासाठी हा मार्ग अवलंबलेला आहे.
म्हणजे तुमची सही घ्यायची आणि तुमची सही घेऊन तुम्हाला मारून टाकायचं आणि त्यानंतर तुम्हीच आता इकडे खून केलायत म्हणून तुम्ही सुसाईड केल्याचं समोर आणल्यामुळे कोर्टामध्ये तुम्ही मेल्यानंतर पण दोषी आणि आता तिकडे साक्षी सुटणार, हा प्लॅन आहे. पण त्याचा हा प्लॅन मी कधीच यशस्वी होऊ देणार नाही. मधुभाऊ, तुम्हाला एक गोष्ट सांगू का? तुम्ही इथे सेफ नाही आहात, कारण तुम्ही इथे दोघेच राहता आणि इथे तशी काही सिक्युरिटी पण नाही आहे. त्यामुळे ते पुन्हा येतील आणि पुन्हा तुम्हाला मारण्याचा प्रयत्न करतील. यावरती आता इकडे सायली म्हणते, अर्जुन सर, मग आपण काय करायचं? यावरती अर्जुन म्हणतो, आपल्याकडे एक उपाय आहे. आपण मधुभाऊंना आपल्या घरी नेऊया. त्यांना कुठेही बंगल्यातून बाहेर पाठवायचं नाही. आपल्या बंगल्यात येण्याचं कुणी आता इकडे प्रयत्न करू शकत नाही. असं म्हटल्यावरती कुसुम म्हणते, मधुभाऊ, खरंच तुम्ही सायलीकडे जा, म्हणजे मला पण टेन्शन राहणार नाही. यावरती मधुभाऊ हात जोडतात. हात जोडून मधुभाऊ म्हणतात, मी खरं सांगू का? मी तुमच्या पुढे हात जोडतो, पण तुमच्या बंगल्यात येण्यासाठी तुम्ही मला विनंती करू नका, कारण या सगळ्यामध्ये ना मी तुमच्या बंगल्यात नाही येऊ शकत. खऱ्या अर्थाने तुमच्या बंगल्यात येणं म्हणजे माझा स्वाभिमान ढळल्यासारखं आहे. ज्या वेळेला मागच्या गोष्टी झाल्या त्यावेळेला मी साऊला घेऊन बंगल्यातून बाहेर पडलो ना, त्यानंतर पुन्हा तुमच्या बंगल्यात मी येणार नाही, हा माझा हट्ट समजा पाहिजे तर. यावरती सायली म्हणते, मधुभाऊ, अहो असा हट्ट करू नका ना. मधुभाऊ म्हणतात, मी ह्या घरातच ठीक आहे. जे काही माझं व्हायचं ते ह्या घरातच होऊ दे. जे काही माझ्या जीवाचं बरं वाईट होईल ते इथेच होईल, पण तुम्ही मला घर सोडून यायला सांगू नका. असं म्हणत मधुभाऊ आता हट्टाला पेटतात. त्यावरती सायली आता सुवर्णमध्य काढण्याचा प्रयत्न करते आणि सायली आता विचार करायला लागते, अर्जुन सर, एक गोष्ट आहे, आपण मधुभाऊ एका ठिकाणी नेऊ शकतो आणि ते ठिकाण असतं जानकीचं घर, जानकी ऋषिकेशचं घर, आशीर्वाद बंगला. आणि त्याच वेळेला इकडे आता मधुभाऊ काही ऐकायला तयार नसतात. पण मधुभाऊ त्याच वेळे जेव्हा पुन्हा एकदा मार्केटमध्ये चाललेले असतात, एक ट्रक मधुभाऊंच्या दिशेने भरधाव वेगाने येतो, मधुभाऊंना मारण्याचा प्रयत्न करतो. नेमकी जानकी त्याच वेळेला तिकडे येते. आता ॲक्च्युली मधुभाऊ राहत असतात पनवेलमध्ये, जानकी असते कोल्हापूरची. आता कोल्हापूरवरून जानकी पनवेलला आले की मधुभाऊ कोल्हापूरला गेलेत हे काही कळत नाही, पण जानकी त्यांना वाचवते. जानकी वाचवल्यावरती इकडे अर्जुन आणि आता सायली जानकीकडे येतात आणि जानकीला सांगतात, जानकी, आम्हाला एक मदत करशील का? मधुभाऊंच्या जीवावरती काही लोक उठलेत, त्यांना 7 दिवस इथे ठेवशील का? 7 दिवसांनी कोर्टाची हिअरिंग आहे. जानकी म्हणते, ते माझ्या वडिलांसारखे आहेत सायली, तू काळजी करू नकोस, मधुभाऊ इथेच राहतील. हे सगळं ऐश्वर्या ऐकते. ऐश्वर्याने ऐकल्यावरती आता ती सांगते, अच्छा, दुसऱ्यांच्या बापाला सांभाळताय का? मी तुमच्या बापाची काय अवस्था करते ते बघा. असं म्हणत ती मागे वळून पाहते. मागे पाहते तर सायली आणि इकडे आता जानकी असतात. सायली आणि जानकी आता ऐश्वर्याच्या बरोबर काटा कसा काढणार आणि या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला कसं अडकवणार पाहणं रंजक ठरणार.